हाय नमस्कार, झटपट मराठी टिप्समध्ये आज बघणार आहोत का आपण नेहमीचे स्वयंपाकातले पदार्थ तसेच काही ओकेशनली पदार्थ बनवतो ते, तर ते कसे झटपट बनवायचे, त्याच्यातल्या महत्त्वाच्या टिप्स कोणत्या त्या बघायच्या आहेत. खोबऱ्याचा वापर आपल्याला खूप वेळा करावा लागतो काही गोड पदार्थांमध्ये, तर नेहमीच्या स्वयंपाकात. तर नारळ जर भरपूर आपल्याकडे आलेले असतील, कधी ओटीचे असतात कधी देवाचे असतात, तर आपण ना ते फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे. एक दिवस ठेवा तुम्ही पूर्ण किंवा मग एक 4-5 तास ठेवा, त्याच्यानंतर त्याच्यातलं खोबरं काढणं खूप सोपं जातं. अशा प्रकारे चमच्याने किंवा सुरीने तुम्ही काढू शकता, जो कालथा वगैरे असेल त्याच्या मागच्या भागाने, तर सहज पहा असं निघतं. आता हा नारळ आहे म्हणजे खोबरं आहे, तर त्याचा मागचा जो काळा भाग आहे तो सुद्धा सहज निघतो कधी कधी, पण जर राहिला असेल तर आपण असा सुरीने काढू शकतो आणि अगदी शुभ्र आपल्याला खोबरं मिळतं. जर तुम्हाला नारळाच्या वड्या करायच्या असतील, मोदक करायचे असतील, तेव्हा हे शुभ्र असं खोबरं तुम्हाला उपयोगी पडेल. शिवाय नारळ खोवायला वेळ जातो तर तो जाणार नाही. काहींना जमत नाही नारळ खोवायला विळीवर वगैरे, मग अशा प्रकारे आपण हे काढून घेऊ शकतो. ओटीमधले 2 नारळ मला आलेले होते, तर मग ते नंतर फोडून मी फ्रीझरमध्ये ठेवलेले, कारण जर खूप दिवस ठेवले तर खराब होऊन जातात. जेव्हा लागेल तेव्हाच आपण फोडून घेतो, पण जर राहिले तर खराब होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे फ्रीझरमध्ये ठेवून या प्रकारे केलं तर अगदी असं पहा शुभ्र असं मिक्सरमधून मी काढलेलं आहे. हे नारळाचं चव अगदी खूप छान झालेलं आहे आणि खोवत बसायला नको, वेळ जात नाही आपला. आता हे बारीक केलेलं खोबरं तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवा किंवा मग तुम्हाला हवं तर लगेच वापरू शकतात. फ्रीझरमध्ये ठेवून पाहिजे तेव्हा थोडं थोडं जेवणासाठी वापरू शकतात किंवा आता पहा मी लगेच अगदी मोदकाचं सारण बनवण्यासाठी घेतलेलं आहे, तर उपयोगी पडलेलं आहे. अशा जास्तीचे नारळ असतील तर असं खोबरं तुम्ही साठवून ठेवू शकता. पावसाळ्यात ना जास्तीत जास्त वेलभाज्या खाव्यात आणि पालेभाज्या कमी खाव्यात. तर याच्यात आपल्याला दोडका किंवा मग शिराळं फार महत्त्वाचं आहे. शिराळं वर्षभर खावं चांगलं असतं आरोग्याला, पण घरातल्या सर्वांना आपल्या नेहमीची टिपिकल आपण शिराळ्याची भाजी बनवतो तशी आवडत नाही. त्याच्यासाठी आपण या प्रकारे पहा मी इथे घेतलेलं आहे लसूण, कढीपत्ता, धणे, जिरं अखंड घ्यायचं आणि मग ते ना असं जाडसर कुटून घ्यायचं खलबत्त्यात. हे सगळं घेण्याच्या आधी 15 मिनिट आधी मी पहा इथे मुगाची डाळ भिजवून ठेवलेली आहे, तर तीसुद्धा आपल्याला लागणार आहे. फोडणीसाठी तेल घातलेलं आहे, आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचं आहे आणि फोडणी तयार करायची आहे. त्याला लावायला जो मसाला तयार केलेला आहे तो फोडणीतच टाकायचा आहे. जाडसरच कुटलेला आहे, खूप बारीक नाही करायचा आहे. त्याच्यानंतर बाकी फोडणीचं जे साहित्य आहे ते टाकून घ्यायचं आहे त्याच्यात आणि चांगलं छान हा मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये व्यवस्थित. आणि त्याच्या शिराळ चिरलेलं आहे ते टाकायचं आहे आता त्याच्यात आणि चांगलं मस्त परतून घ्यायचं या मसाल्यामध्ये शिराळ. आणि त्यानंतर आपण डाळ ॲड करायची. डाळ आधीच फोडणीमध्ये नाही टाकायची, तर शिराळ चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता हे परतून झालं ना का मग 2 मिनिटांनी आपण डाळ ॲड करायची आहे. थोडंसं पाणी त्याच्यात असलं तरी हरकत नाही, पाण्यासकटच ॲड करा, कारण धुवून ठेवलेली आहे ती. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या भाजीत आपण टोमॅटोचा वापर नाही करायचा आहे, तर आपण कोकम टाकायचं आहे. पावसाळ्यात ना तब्येतीसाठी कोकम पण चांगलं, कोकम वर्षभर पण चांगलं, पण या भाजीत तुम्ही कोकम टाका, खूप छान स्वाद येतो. आता मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा गूळ टाकायचा आहे चवीनुसार आणि छान असं परतून घ्यायचं. आता ही भाजी जर तुम्हाला भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खायची असेल तर थोडंसं पाणी कमी टाका, म्हणजे एवढं टाका. आणि अजून जर तुम्हाला भाताबरोबर ही भाजी खायची असेल तर खूप पाणी टाका, म्हणजे त्याच्यापेक्षा अजून एक कप जास्त टाका. अगदी पातळ भाजी तुम्हाला भाताबरोबर खाता येते. आता ही भाकरीबरोबर खायची आहे त्याच्यामुळे एवढं मी पातळ ठेवलेली आहे. तर खूप छान लागते ही भाजी आणि भाताबरोबर तर अप्रतिम लागते. थोडीशी अजून पातळ करा. वेगळ्या पद्धतीने बनवली त्यामुळे ना घरात सगळ्यांना आवडते ही भाजी. पावसाळ्यात ना अळूची पानं खूप छान मिळतात. वरचेवर आपण ना वड्या करतो, भाजीचं अळूसुद्धा मिळतं, पण पावसाळ्यात अळू खाल्लेलंसुद्धा खूप चांगलं. शिवाय ना अळूमध्ये पण आयर्न खूप असतं. तर वडी बनवताना आधी तुम्ही पिठात मोहन टाकायचं आहे, त्याने काय होतं अळूची वडी खूप खुसखुशीत होते आणि नंतर आपल्याला जे काही ॲड करायचं आहे तर ते टाकायचं आहे. आता जर याच्यात तुम्ही लसूण वगैरे नसेल टाकणार, हिरवी मिरची वगैरे, तर ना छानपैकी चिंच गुळाचं पाणी टाकायचं आणि इतकं छान समतोल राखला जातो ना या अळूवडीत आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर अशा प्रकारे जर तुम्ही अळूवडी बनवली ना तर खूप टेस्टी होते. तेलाचं मोहन टाकल्यामुळे खूप कुरकुरीत होते. आणि त्याचा दुसरा फायदा असा आहे का तुम्ही जेव्हा ही अळूवडी बनवतात ना तर तुम्हाला डीप फ्राय नको असेल, म्हणजे जास्त तेल नको असेल, तर जेव्हा तुम्ही मोहन टाकतात ना त्या शॅलो फ्राय करा, अगदी छान कुरकुरीत होते. तर आता आपण करून बघूया. तर इथे झालेलं आहे. थोडा वेळ मी ना अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेली अळूवडी उकडल्यानंतर गार करून, तर छान असे त्याचे काप करता येतात आपल्याला. कधी कधी असं होतं ना का स्टीलचा फ्राय पॅन असेल ना त्याच्यावर आपले पदार्थ चिकटतात, पण त्याच्यासाठी काय करायचं सांगू, गॅसची फ्लेम लावण्याआधीच आपण तेल टाकायचं पॅनमध्ये, कोरड्या पॅनमध्ये, आणि नंतर गॅस लावायचा आणि मग तुम्ही जो पदार्थ आहे तो टाका. तर छान असं तळलं जातं, अजिबात चिकटत नाही. आता मी पहा ही अळूवडी दाखवलेली आहे, तर छान अशी तळली गेलेली आहे आणि डीप फ्राय पण नाही, अगदी शॅलो फ्रायमध्ये अगदी कुरकुरीत झालेली आहे. तर या अळूवडीत तुम्ही तुमच्याप्रमाणे काही मसाले वगैरे ॲड करू शकता, पण या पद्धतीने जर बनवली तर खरोखर खुसखुशीत आणि चवीला खूप छान लागते. शिवाय ना सगळं चवी अगदी बॅलन्स होतात याच्यात. वर्षभर आपल्याला लिंबू मिळत असतात, पण पावसाळ्यात लिंबू अधिक मिळतात आणि छान रसरशीत असतात पावसाळ्यातले लिंबू. तर यावेळी ना लिंबाचं लोणचं घालणं खूप चांगलं असतं आणि छान होतं लिंबाचं लोणचं. आज मी असं लिंबाचं लोणचं दाखवते की ज्याच्यात आपण राईची डाळ किंवा मेथीची डाळ किंवा राई मेथी टाकायचीच नाही आणि तेलाचा एकही थेंब न टाकता आपल्याला हे लोणचं बनवायचं आहे. तर सुरुवातीला लिंबू छान मी धुवून घेतले, थोडा वेळ म्हणजे अगदी 2-4 तास असेच पुसून मोकळे ठेवून द्यायचेत, म्हणजे कोरडे होतील आणि मागचा पुढचा भाग असा काढून टाकायचा आहे याच्यात. तर हे आपण लिंबाचं तिखट लोणचं बनवत आहोत, तर याचे तुम्ही ना 4 भाग करा किंवा 8 भाग करा, पण 8 भाग केले ना तर बिया काढायला सोप्या जातात. 4 भाग केले तर बिया आतमध्ये राहण्याची शक्यता असते, म्हणून मी 8 भाग केलेले आहेत. जरी तुम्ही 4 भाग केले तरी बिया काढायला विसरू नका, कडवटपणा येतो लोणच्याला. पहा आता मी सगळे लिंबू याप्रमाणे घेतलेले आहेत. जवळपास माझे अर्धा किलोचे लिंबू होते. तर एका छान ड्राय केलेल्या पातेल्यात लिंबू घेतला आहे. त्याच्यानंतर मी छोटी 1.5 वाटी मीठ टाकलेलं आहे, 2 चमचे हिंग टाकलेलं आहे. डायरेक्ट हे सगळं ॲड करायचं आहे, पण सगळं चांगलं व्यवस्थित घ्यायचं आहे, ओलसरपणा नको. आणि 4 चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे, हे काश्मीरी आहे. तुमचं लाल तिखट जसं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची पावडर टाकू शकतात. आणि त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे, तर हळद पण अगदी 1.5 चमचा मी टाकलेली आहे इकडे. आणि सगळं ॲड करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. या लोणच्यामध्ये या व्यतिरिक्त काहीच ॲड करायचं नाही, बस फक्त एवढंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर 1 महिन्यानंतर हे लिंबू लोणचं खूप छान लागतं, पण ते नेहमी हलवत राहायचं आहे महिनाभर. तर पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, कुठलंही लोणचं बनवताना ना जी तुम्ही काचेची जार घ्याल तर ती जार आहे ना चांगली स्टराईल करून घ्यायची. पावसाळ्यात खूप अशी ड्राय नाही होत. मग इथे मी हिंग तापत ठेवलेलं आहे, तर ह्या हिंगाची धुरी आपण जारला द्यायची आहे, म्हणजे अगदी छान जार स्टरलाइज होऊन जाते. हिंग चॉकलेटी होईपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे छान त्याच्यातून धूर निघतो आणि आपल्याला व्यवस्थित धुरी देता येते. तर कुठलंही लोणचं तुम्ही कराल तर या प्रकारे नक्की त्या बरणीला आधी धुरी देऊन घ्या. आता त्याच्यानंतर आपण लोणचं भरायचं आहे आणि लोणचं भरताना पण जे आपल्या जारचं तोंड असतं तर तिकडे शक्यतो लोणचं लागू द्यायचं नाही आहे, आतमध्ये डायरेक्ट असं भरायचं आहे. आणि जरी लागलं तरी स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, त्याच्यानंतर जारचं झाकण लावायचं आहे. आणि अशा प्रकारे लोणचं भरलेलं आहे. त्याच्यानंतर रोज एकदा तरी महिनाभरात लोणचं मुरेपर्यंत आपण ते खालीवर असं हलवायचं आहे चमच्याने. चांगला स्वच्छ कोरडा चमचा घ्यायचा आणि त्याने असं रोज करायचं. जसं मी आता हे दुसऱ्या दिवशी हलवलेलं आहे, तर आता हे महिनाभर असं मला अधूनमधून करायला लागणार आहे, म्हणजे लोणचं खूप छान टिकणार. तर अशा प्रकारे तुम्ही पण लिंबाचं लोणचं या प्रकारे जर तुम्हाला तेल वगैरे नको असेल तर करून बघा, खूप चविष्ट लागतं. तर आजच्या या सगळ्या कुकिंग टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.